जबरदस्त अशी थंडीमधील चिकन पोपटी रेडी झालेली आहे आणि सर्व खायला बसलेले आहेत. एक नंबर अशी टेस्ट असणारी थंडीतील फेमस पोपटी आज आपण अनुभवतोय आपल्या अलिबाग गावामध्ये.
हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचे क्रॅब लवर या चॅनलमध्ये. तर आम्ही आज सर्व जमलोय नेहमीप्रमाणे, आकाश, मी आणि पप्पू आहे. आणि आज आम्ही तीन साथीदार आणलेत आमचे छोटे छोटे खेळाडी. हे बघा, तर आज आमचा प्लॅन आहे पोपटी करण्याचा. थंडीतली फेमस पोपटी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आम्ही खाताना तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटेल याची पूर्णतः गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्णतः बघूनच घ्या, कशी रेसिपी असते आणि कशा प्रकारे ती बनवली जाते, किती वेळ लागतो त्याला. तर तर आता आम्ही थोड्या वेळाने पोपटीचं साहित्य पोपटीचं साहित्य तर आम्ही आणलेलं आहे सर्व. तर थोड्या वेळाने आम्ही तयारी करायला घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला नजारा दाखवतो इकडचा. आहे बघा, आम्ही एका तळ्याकाठी आलोय, मित्राचं तळ आहे. इकडे कटले मासे सुद्धा भेटतात आपल्याला या तळ्यामध्ये. आणि हा आहे निवेद, हा दिव्यांश आणि हा विहांश. तर या तीन मित्रांना आपण आज संडेच्या दिवशी आणलेलं आहे, म्हणजे आज यांची शाळा नाही आहे, यांना सुट्टी आहे. तर या तिघांना आणलं. हाय करा रे सगळ्यांनी. तर तुम्ही बघू शकता लोकेशन, आम्ही एखाद्याच्या शेतामध्ये आलोय, मित्राच्या एका. तर आता आपण पोपटीची तयारी करायला सुरुवात केली. एक किलो चिकन घेतलं आपण, त्यात अगोदरच हळद टाकले आकाशने. आता त्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय एक पाकिट.
म्हणजे काय आणलं?
इकडे घे जरा साईडला.
आणि ते चार असं करतो.
दोन टाकतोस का? बस नाही,
चिल्लर पिल्लर पोरांना खायला आणले खाऊ.
बस ना.
त्यात थोडीशी खाशी ना ते.
खायला सांगते.
काय
आलं लसूण पेस्ट. एकदम भा भन्नाट अशा लोकेशन मध्ये आपण आलोय आज. अशीच राहा, बघू नको इकडे.
हॅलो बोल.
आमची एक संस्कृती ताई पण आले आज, नेहमीप्रमाणे आपल्या पार्टीची भागीदार आहे ती, हिस्सेदार.
मसाला
हा, आता त्यात आपण मसाला टाकलाय आगरी पद्धतीचा, दाखव रे.
थांब थांब.
बघा, हा आगरी पद्धतीचा मसाला टाकलाय थोडासा चवीनुसार.
ते जा बोलवते मासा मला.
आतापर्यंत आता आम्ही हळद, आलं लसूण पेस्ट आणि मसाला पोपटीसाठी आम्ही मटारच्या शेंगा आणल्यात. मटारच्या शेंगा भारी लागतात असं बोलतायत.
एका वालाचे पण आहे.
मीठ एवढंच आहे, मास होईल.
हम्म.
आणि वालाच्या पण शेंगा आहेत ते बघा. आणि रताळे आणले ते स्वीट. हे काय आहे? थोडासा गरम मसाला आणलाय.
गरम मसाला.
बस बस.
हा गरम मसाला घरीच बनवलेला आहे. इकडे आजूबाजूला भरपूर शेत आहेत, बऱ्याच जणांनी
कासव आहे का? कासव.
मासे दाखव.
भाज्या सुद्धा लावल्यात.
कासव दाखव, कासव.
ए मासे पण येते बघ.
हे बघा, याच्यात मासे पण आहेत.
कासव कुठं असेल?
कासव कुठं आहे इकडे?
तिथं बोलते कासव.
मासे पावाचे तुकडे आणायला पाहिजे होते मग वरती.
मासे ढवलतात ते बघा, मासे ढवलतात त्या तळामध्ये. एक दिवस तुम्हाला या माशांचे व्हिडिओ पण दाखवतो, पकडतो कसे आणि कसे बनवतो फ्राय एकदम. आता त्या चवीनुसार आपण मीठ घातलंय एकदम पद्धतशीर.
बघू.
थंडीतील ही फेमस पोपटी आहे.
बस.
ऑर्डर आम्ही घेतली जाईल ऑर्डर, फक्त तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा कधी कुठून
आता हे केलं तो
तो बघ, तो बघ, चाला करतो.
येणार आहात ते, ऑर्डर घेतली जाईल. असे काय चाले वगैरे करू नका इथं.
त्या हातात नाही घ्यायचं.
तो बघ खाली काय.
चवीनुसार हे त्यांना पण ठेव मीठ जरासं.
बस. नाही, म्हणजे असं पाणी.
आणि अंडी पण आणलेत वाटतं आम्ही. हा, एकदम एकजीव करून मिश्रण मिक्स केलेलं आहे चिकनचं. चरबी पण आहे त्यात.
नाही.
अजून काय टाकायचं आता?
पाणी एवढंच.
लिंब,
लिंबू
लिंब कापायला काय आणलं?
तू आणलीस?
नाहीतर काय करता इथं काय नाही.
तुला कर.
चावी आहे, चावी चावी
चावी दे.
चावीने आपण आयडिया, आपल्याकडे चाकू नाही तर चावीने आपण हे केलंय, त्याला लिंबाला कापलं एकदम पद्धतशीर असं जुगाड, याला बोलतात गावठी जुगाड.
देसी
मधोमध एकदम चिरलंय लिंब.
फोडते हा मी.
चिंबोऱ्यांचं पण नको ना थोडासा.
असं टाक.
फोडा रे फोडा, खाऊ फोडा.
बाबा असं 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 करायचं. नाही घेतलं मला.
लक्षात तर आंबट होईल ना तो जाम निघाला.
मी मला
चिकन मध्ये लिंब मिक्स केला आंबटपणा येण्यासाठी.
जाम
तो
बघा हा एक विरा आहे इकडे, मला पाणी दाखवतो इकडे, थांबा.
बघ बघू शेवटी जराशी. हे एक मला.
हा बघा, हा रस्ता आहे, इथून पाणी जाणार आहे पावसाळ्यात तळ भरल्यानंतर या विऱ्यामध्ये. हा बघा, हा विरा आहे इकडे गावाकडे, पावसाळ्यात पाणी जमा होतं इकडे. चला पोपटीसाठी लाकडं आणायला चाललोय आता आम्ही सर्व.
चलो चलो हॅलो, मी इकडे
चालणार ए बाबा, इकडे इकडे
बोल बोल लाकडी
लाकडं भेटलेत आपल्याला मस्त एकदम.
दणदणीत लाकडं घे. इकडे
इथे तलावाच्या नजदीकच आपल्याला भेटलेत लाकडं, जमा करतोय ज्वालसाठी. ए बाबा नीट आहे ना आकाश काका हे करायला. अजून काय टाकायचं आहे? आणि आता थंडीमध्ये जी पोपटी करतोय त्यासाठी विशेषतः चव येण्यासाठी एक पाला यूज केला जातो. हा बघा, हा मामुर्डीचा पाला आहे. इथे छोटा छोटाच आहे, आपण आता मोठा पाला जमा करायला चाललोय. तर चला, हा बघा इथेच आहे पा मामुर्डीचा पाला, तल्याच्या किनारीच आहे. मंडळी चल हेच दिवेश सावकाश हो.
हे तुम्ही नका रे बात बाबू, इथेच थांब निवेद, इथेच थांब.
हे नको येऊ निवेद, नको येऊ, जा इथे. हे हा बघा, हा मामुर्डीचाच पाला आहे बघ. हे तू नको येऊ रे, जा नको जा, त्या जा तिकडे नको पडशील जा.
अरे नको,
हे
चल निवेद, निवेद चल तिकडं, जा तिकडं जा. नको नको नको.
हा मामुर्डीचा पाला हा बघा, एकदम सुगंधित वास येतो याला, सुगंधी असा सुवास. इथे कोणतरी भाजी पण लावले, सर्व आहे, मुळा, वालाच्या शेंगा वगैरे. या बघा, या तुरीच्या शेंगा आहेत, अशा अशा असतात तुरीच्या शेंगा. हे बघा, पण आपण इथं फक्त मामुर्डीचा पाला घ्यायला आलोय, बाकी काय नाही. शेंगा ऑलरेडी आपण आणलेल्या आहेत मटारच्या. मामुर्डीचा पाला उचलून झालाय आपला, तो डब्यामध्ये भरायचा आहे. कसा भरायचा आम्ही दाखवू तुम्हाला.
चला आता इथे नाही.
चला, मामुर्डीचा पाला आणला पप्पूने आणि आकाशने.
चल चल.
फुकटचे बसणारे गँग पण आलेले आहे इथे, फक्त खायला आलेले माणसं आहे बस.
ए, केकडा.
इच्छा झाले तलावातून मासे पकडून खायची. मामुर्डीचा पाला वगैरे आणलाय, बास होईल तेवढा, बास होईल, लागेल बोलतात अजून पाला.
लागल लागल.
खरी पोपटीची मजा तर या मामुर्डीच्या पाल्यातच आहे. बरेच जण तुम्हाला रील्स दाखवत असतील की कुकरमध्ये बनवली जाते, मामुर्डीचा पाला नसून सुद्धा ती पोपटी बनवली असते, पण असं काही होत नाही. ह्या मामुर्डीच्या पाल्याशिवाय त्याला चवच नाही.
याला पण टाक इकडे. तू टाक.
आता खाणाऱ्यांचे टाइमपास खाणं चालू झालं. ते बघू दे काय आहे ते. शेव हे बघ, दिले बघ एवढीशी, आणि तरी बरं दिलं खायला.
थोडी अजून घेतो आपण.
कंजूस.
थोडी दे आधी, नंतर घेतो.
हे थोडीशी
मला तर परत लागतो.
चिकन आपण मॅरिनेट करून ठेवले पंधरा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्धा तास तरी ठेवूया त्याला. तोपर्यंत पोपटी तयारी आपण सुरू केली इकडे आकाशने. मामुर्डीचा पाला आपण त्या डब्यात भरतोय. डब्बा किंवा मडकं चालेल असं डब्बा, हा तेलाचा डब्बा आहे, ह्याच्यात सुद्धा होते पोपटी आणि मडक्यात सुद्धा केली जाते.
त्याचा चोर पाला.
असं पाला असं चुरला जातो, म्हणजे त्याचा वास एकदम पसरावा, सुगंध पोपटीला. मी रात्रीच्या पण केल्या पो पोपटी, पण त्यात एवढं लोकेशन वगैरे काय जास्त दिसत नाही, म्हणून आम्ही आज दुपारची करतोय, जेवायच्या आधीच. जेवायला पण आज आमच्याकडे चिंबोऱ्या आहेत. तुमच्याकडे काय आहे जेवायला घरी?
काय आहे?
तुमच्याकडे काय आहे?
मला अंडी अंडी दाखव, अंडी आहे.
हा बघा अंडी पण चिकन याने टाकलं अगोदरच. हे बघा असं पाल्यावर चिकन ठेवले, त्यात दोन तीन अंडी टाकले. बरोबर सहा अंडीच आणलीस की सात आणली होती?
सात होईल.
सात आहेत ना, ठीक आहे. आपण रताळे सुद्धा आणलेत. मीठ पण असं टाकायला लागतं, म्हणजे फ्लेवर यायला मिठाचा त्याच्यात. आणि त्यात आता रताळे टाकतोय. शेंगा या आपण वरून टाकू.
पाच सगळं उदक.
टाक एकदम रताळी. भन्नाट अशी पार्टी होणार आहे आज आपली छोटीशी. गुजरातीमध्ये याला उंदीव बोलतात, उंदीव. पण तिकडे नॉनव्हेज अजिबात नसतं, फक्त व्हेज उंदीव असतं.
पप्पांचा मित्र आहे.
आपला अजून एक इथे जॉईन झालाय खाणारा.
तुझा पप्पा माझ्या पप्पांचाच माझा
बघू दे रे जरा टाइमपास. चटणी कोणी आणली ती?
ते इकडे टाकते, शेंगा टाकते.
हा
माझं संपलं. आता माझी बघा जरा त्याला दिलं तर ते
सगळं चिकन टाकतं.
नाही, एक ठेवते.
थोडस अजून चिकन टाकलं आपण याच्यात.
माझं तर संपलंय.
अरे बाबा धावत कुठं चाललाय?
शेंगा टाकतो ते.
आता शेंगा टाकते मटारच्या. बघ मटारच्या शेंगांना खूप चांगली चव लागते म्हणून जास्तीत जास्त आम्ही मटारच्या शेंगा आणल्यात. मध्ये मध्ये वालाच्या शेंगा पण आहेत त्यात. आणि हे हे आम्ही अख्खं मीठ आणलेलं आहे, म्हणजे गावठी. याच्यावर अजिबात रासायनिक क्रिया केलेली नाही. गावठी मीठ आहे ते, मिठागरातनं आणलेलं आहे. बघा क्रिस्टल सॉल्ट.
मला पण पाहिजे.
आता पुन्हा एकदा असं टप्प्याटप्प्याने मामुर्डीचा पाला आपण टाकतोय याच्यात. थोडा कमी पडेल म्हणून पप्पू अजून आणायला गेला वाटतं पाला.
नंतर मी
कुठे गेला रे पप्पू? इकडे गेलाय कुठेतरी पप्पू. एकदम भारी असं आपल्या मित्राने इथे कॉटेज घर बांधलेलं आहे. हे बघा एक नंबर.
हे गेला.
लास्ट आता पाला आपण त्याच्यात टाकतोय, म्हणजे लास्ट चिकन टाकतोय आता शेवटचं राहिलेलं. हा पीस कुत्र्याला देऊन टाकतोय.
पुढं.
इकडं आलाय बघ कुत्रा, मुंडीचा पीस या साईडला आलाय, ठेव साईडला होईल. हा मुंडीचा पीस आहे, काही खायला नाही भेटणार म्हणून आम्ही तो कुत्र्यासाठी ठेवतोय. चिकन हे झालं. आता अजून सा बरोबर सात माणसांना आम्ही सात अंडे आणले.
हे दाखव हे.
दाखव काय काय खातेस ते, दे जरासं.
<laughs> येते आले आपण.
असं स्वतःहून दाखवते की
हम्म
डायरेक्ट पार्टी करायचं, द्यायचं द्यायला जायचं. हा हा होय सगळे.
मला दिलं असतं तर काय वाईट झालं असतं, देता देता खाली पाडलं आंबाट्याने. आता सर्व शेंगा पण आपण टाकल्या त्याच्यात, अंडी आणि शेंगा. आणि आपल्या एका छोट्या मित्राने बघा काय आणलंय, मामुर्डीचा पाला खांद्यावर आणलाय. ह्याच्या पप्पांनी किंवा मम्मीनी व्हिडिओ बघितला तर याला नक्कीच मार पडणार आहे घरी. हा बघा, घरी सांगितलंस ना? घरी सांगून आलाय, मग काय टेन्शन नाही. आपली पोपटीचा हे रेडी झालेली आहे. आता पाला टाकतोय आपण, पूर्ण आता पॅक करतोय पाल्याने.
भाऊ आला असता ते परत घे.
एक नंबर टेस्ट येणार आहे पोपटीला, तुम्ही सर्वांनी नक्कीच बघा. अजून याने खाऊ दिलाय मला थोडासा, दुसऱ्याने पण आणलाय पण थोडाच आणला. हा खोटा शेतकरी आहे आणि हा खरा शेतकरी आहे आणि खांद्यावर मारून आणलेला आहे मामुर्डीचा पाला.
हे दाखव, टी शर्ट दाखव घराला.
बघा आता पॅक करतो, पुढे तुम्हाला दाखवतो अजून काय आहे ते.
टी शर्ट घाल.
तर आपण पोपटीचा डब्बा आहे ना हा तेलाचा, हा बघा हा असं पॅक करतोय, म्हणजे ज्वाल घेताना त्याला बाहेर नाही पडलं पाहिजे. आणि पोपटीचा डबा आपण त्या ज्वालवर उलटा ठेवणार आहोत.
चला आता डबा बघा, असा उलटा आपण याच्यावर ठेवतोय डबा बघा, असं उलटा ठेवायचा आहे एकदम
रामगी राम.
टाकून दोन गुंडे आणतो.
असे. तर आता आपण याने पेंड्याने वगैरे कव्हर केलं याला. भाताचा पेंडा आहे हा सुका झालेला, त्या पेंड्याने आपण डब्बा कव्हर केला आणि त्याच्यावर आता लाकडं लावतोय. हे बघा प्रत्येकाच्या साईडने आपल्याला अर्धा तास तरी ही पोपटी शिजवायची आहे. एक नंबर नजारा देखो. आणि ही उपाशी मंडळी इकडे बसलेत तिघ जण. जेवून आलेत की नाही घरून? कोणच नाही जेवून आलं इथंच. हवा काय खाल्लंस मग तुम्ही? मच्छी काय डाळ? अच्छा ठीक आहे.
अरे पाय
ते ओरिजिनल शेतकरी दादा आकाश आणि पप्पू. आता लाकडं पण लावून झालेली होती आपल्या, त्याच्यावर पुन्हा एकदा आपण हे गवताचा कव्हर केलंय त्याच्यावर. आणि आता थोड्या वेळाने आपण ज्वाल देतोय त्याला. हे लवकर व्हा असेल ती काय तयारी कर. आता ही तर आता आपली पोपटी जळण्यासाठी उत्सुक आहे. आकाशने आता ज्वाल पेटवलेला आहे कागदाच्या सहाय्याने एकदम कडक मध्ये.
मी त्या केअरटेकरला फोन लावतो आणि त्याला सांगतो.
तर पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला पोपटीचा खायला भेटणार आहे. एक नंबर चव असणार आहे पोपटीची, गॅरंटीड. थोडा लांब जातोय, आग आपण पेटवलेली आहे.
मी आता इकडं गावात
माचीस पण फेकली आकाशने. आम्ही जेव्हा खायला बसू तेव्हा तुमच्या सर्वांच्या तोंडाला नक्की पाणी सुटणार आहे. एकदम चांगल्या चांगल्या कमेंट येऊ द्या आम्हाला.
लाईक करा.
हा, आणि जर तुम्हाला कधी खायचे असेल तर कमेंटमध्ये करून सांगा. आपण बेली गावात ऑर्डर घेऊ, कोणाला यायचं असेल तर. आपल्याकडे भन्नाट लोकेशन आहे, दुपारच्या वेळेस केलं जाईल, रात्रीची रिस्क घेतली जाणार नाही शेतावर वगैरे.
तू काठी कुठे आहे
तर आता पोपटी जळून म्हणजे पूर्णतः हे विस्तू विझाली की तुम्हाला आम्ही दाखवतो. तर आपली पोपटी आज रेडी झालेली आहे. आता आपली पोपटी आता रेडी झाली आहे मस्त की. आपण अर्धा तास तिला
ते निघाल.
आगीमध्ये शेकोटी दिली आहे. वा, एक नंबर.
कशी बघू शकता.
सर्व आलेत हावरे इथं खायला. तिखट लागलं ना? वा, मस्त असे शिजले कडक मध्ये एकदम शिजली शिजली पोपटी. ही पण घेऊ एक माझी.
हॅलो बोल. पाणी
चला पोपटी आता आपल्याला कशात तरी वतायची आहे जबरदस्त अशी. चला आपली आता पोपटी रेडी झाले. दुसरीकडे जाऊन खाऊया ना आपण.
मग इथं होते
वाह, अंडी, चिकन, मटार वगैरे सर्व शिजलेलं आहे बघा कडक मध्ये. वाह, रताळ पण आलं शिजून, एक नंबर जबरदस्त असं शिजलेलं आहे.
चालला.
हा
जबरदस्त गरम आहे.
जबरदस्त असं गरम आहे. आपली पोपटी रेडी झाली पूर्ण. हे बघा, ह्याच्यातूनच घ्या आकाश, हे शॉर्ट्स काय घेशील नाही.
झालंय का?
हम्म
चिकन गेले थोडं.
सर्व उत्सव आहेत. पावती चल पाला त्यात तसंच. चला
तिकडे घ्या, इथं घाण नको आहे. चिंबोरी टाक त्याच्या पोपटात तिथं तिथं घेऊ त्यात.
कुठं खायचं? हा काकांच्या तिथं चल मग.
मग घे पटात टाक ती.
खाली.
मस्त वा.
चिंबोरीचे कट्ट्या काय खाल्या फेक केलं आपण.
चला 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 चला. एक काम करा, हे घ्या सगळं चटणी बिटणी ते बघ. पंकू चटणी, हा ते घे बाबू.
काय
शेजवान चटणी आणली आपण.
कसली
इकडनं जा बाहेर तिकडं. चला
ब पाणी बॉटल वगैरे घेऊन ये.
पाणी बॉटल दोन्ही घेऊन ये. आणि येताना
आणि या कोपऱ्यात खाल्ले का तिकडे कसं जाणार?
कुठल्या
हो हो
जाणार बघा पडला.
हे कचरा गाड्या काहीतरी घ्या इथंच घे चल.
चल.
ते या लोकेशनला आपण मस्तपैकी बसतोय आता.
बाबू बाबू तिथून दोन गोंते आण जा.
ती बे काय
हा नको थांब.
नाही बसायची कोणी.
हे चल असंच राहू चल. वा पोपटी आता मस्तपैकी खायला आपण सगळे बसणार आहोत शेजवान चटणी सोबत एकदम कडक मध्ये.
ती तिकडेच राहिली.
ए लांब लांब बसा, लांब बसा, लांब बसा.
मस्त कडक कडक असे निवेद बघ.
बस पप्पू जरा एक फोटो घेते. हे इकडे बघा सगळ्यांनी
ए थांबा थांबा थांबा, बसू दे.
जागा वगैरे बनवा बसायला.
हा
हो तिकडे थांब. बस इथं.
कुठली आमची आई?
छत्र्या का घेतच तुझं इथं?
एकदम कमी आहे तिथून.
तर आपली आता पोपटी पूर्णतः रेडी झालेली आहे.
दोन आहेत काढते, तीन होते ते बाऊल सगळे काय तीन बाऊल होते ते.
तर सर्व खाण्यासाठी बसलोय आम्ही. तर आता सर्वजण त्याच्यावर अटॅक करणार आहेत एकदाच.
बघ ना.
हा घेतला चिकनचा पीस.
थांब तुझा हात काढ.
हा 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 उम्मा
पाहिजे रे दिशा बिशा.
मस्त लागतो एकदम भारी. या सर्वांनी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला नक्की विसरू नका तुम्ही. लय मजा येते.
हे तुम्हाला चटणी
शेजवान चटणीची पण काही गरज नाही, तरी पण आणलेली आहे आम्ही आपल्यातून. अंड वगैरे पण आहे बघा.
हे टाकायची कशात घाण घाण कशात टाकायची?
एक अंडा दे सर्वांना.
तू घे रे अंडे काय काय.
अरे रताळा आहे, रताळा.
घाण कशात टाकायची?
मी असा
गरम गरम गरम. सगळे उपाशी आहेत, कोण जेवण नव्हतं आलं. चला पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
याना बघ, याना बघायचं, या पोरांना बोलला असं.
खूप मस्त आहे. पोरांनो बोला, like
हाय, like share subscribe करा,
कमेंट करा आणि कमेंट करायला विसरू नका. बोल,
कमेंट करायला विसरू नका.
पुन्हा आम्ही भेटू तुम्हाला.
पुन्हा भेटू तुम्हाला आम्ही.
Bye bye guys.
Bye bye.